आळूचे पानं आहेत ना, हे गावरान पानं आहेत, हे आधी मी धुवून घेतले तर आणि ह्या जी दिसतात ना ते शिरा पूर्ण फोडून घेतल्या तर, कारण गावरान पानाने काय होतं थोडेसे नरड्यामध्ये चुनचुन करतात, त्याच्यामुळं काय करायचं, धुवून घ्यायचे, शिरा फोडायचे आणि परत धुवायचे, म्हणजे जे हे शिरामध्ये असतं ना ते सगळं निघून जातं आणि पानं पण चुनचुन करत नाहीत. हे पहा अशा पद्धतीने हे सगळं फोडून घ्यायचं शिरा. तर हे शिरा फोडून घेतलं आणि इकडं पीठ मळून घेतलं आहे. बेसन पीठ काय करायचं, हिरवी मिरची, जिरे, लसूण एवढं टाकायचं आणि वाटून पिठामध्ये टाकून थोडंसं पातळ करायचं, असं जास्त जाड ठेवायचं नाही, हाताला येईल असं. आणि त्याच्यानंतर मग ह्या पानाला लावून घेऊया आपण. हे पहा असं पान आथरायचं, पान आथरलं ना तर असं पातळ पीठ लावायचं, एकदम पातळ लावायचं. पीठ मळतानाच पातळ करायचं, म्हणजे पातळ लावलं ना मग पानं पण चांगले भाजतात आळूचे. आणि अशा पद्धतीने जर करायचं असेल ना गावरान पानाचं, वड्या न करता, तर अशा पद्धतीने लावून घ्यायचं, एकदम पातळ लावायचं. त्याच्यानंतर मग पलटी करायचे, ते कसे करायचे ते दाखवते. होतात पण पटकन सोप्या पद्धतीने आणि नरड्यात पण असं तडतड करत नाहीत. हे पहा, हे काय करायचं, पण तडतड करत नाहीत. तर असे मोठे मोठे त्याचे पानं पलटी करून घ्यायचे आणि असे ठेवून घ्यायचे इकडे साईडला. तर हे पण पानाला तसंच करायचं, कारण याच्या पण शिरा फोडून घेतल्यात मी पानाच्या. तर जास्त नरड्यात असं हे गावरान पानं खवखव करतात ना, त्याच्यामुळं हे करून असं पातळ लावून घ्यायचं. ह्याच पद्धतीने पानं करायचे आणि गरम गरम पानं तव्यावर भाजून घ्यायचे, मस्त लागतात खायला, वड्या पण करायची गरज नाही. तर आता भाजीताना मी तुम्हाला दाखवते. तर हे पातळ ठेवायचं, हे जे आहे ना हा भाग थोडासा पातळ ठेवायचा, म्हणजे तो तव्यावर चांगला फ्राय होतो. हे पहा असं, हे असं मी आता लावून ठेवलं आहे, नंतर तव्यावर तेल टाकून भाजून घेणार थोडंसं फ्राय करून. तवा तापायला ठेवला आहे आणि ही जी पानं आहेत ना लावून घेतलेली, आता आपण याला फ्राय करून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने बनवायचे. तर तवा आता चांगला तापला आहे. तर आता आपण याच्यावर ना तेल सोडून घेऊया. हे आहे ना तेल तळायला येतं, तर असं तेल साईडने चांगलं सोडून घ्यायचं. तेल लागतं त्याला थोडंसं जास्त, पण चांगले होतं तसे. आपण आता टाकून घेऊया. असे टाकून घेते. तर एका वेळेस आहे ना 4 ते छोटे असेल तर 2-4 पानं तळले जातात. तर तव्यावर असे परत तेल टाकून घ्यायचं, तुम्हाला दाखवते परत मी. तर अशा पद्धतीने चांगले बारीक गॅसवर कडक असे खरपूस भाजून घ्यायचे. वड्याला काय करतात पेक्षा भारी होतात असे.
तर असे मस्त तव्यावर पानं भाजून घ्यायचे. आता मी हे सगळे पानं भाजून घेते, अजून पण राहिलेत भाजायचे. फक्त तेल सोडायचं, बारीक गॅस करायचा, जास्त बारीक पण नाही ठेवायचे, जराशी थोडा मोठा गॅस ठेवून सगळीकडून भाजून घ्यायचे. हे असे पलटी करत राहायचं असे. आणि हे पानं आहे ना गरम गरम खायला खूप भारी लागतात. असे खाल्ले तरी चालतील किंवा चपातीबरोबर, आणि तुम्ही हे डब्याला सुद्धा देऊ शकता म्हणजे टिफिनमध्ये. तर खूप छान असे आहेत ना गावरान पानं येतं न, असं म्हणजे घशात पण तोडणार नाही तर. तर हे पहा अशा पद्धतीने आता हे भाजतच आलेले इथं, मी काढून घेते. बाजार. तर आता ही आहे ना तुरीची डाळ काढून घेतली. पोळ्या बनवते थोड्याशा, कारण लक्ष्मीपूजनला पोळीचा नैवेद्य लागतो, त्याच्यामुळं. आता एवढे पाव किलो असेल या अंदाजे, एवढी डाळ टाकून मी पुरण शिजायला ठेवते. तर आता इथं डाळ मी धुवून घेतली आणि कुकरमध्येच लावते, कारण कुकरमध्ये पण शिजते पटकन आणि चांगली शिजते. आता कुकरचं झाकण लावून घेते आणि 2-4 शिट्ट्या करून घेते. थोडंसं तेल टाकायचं राहिलं होतं, ते पण टाकते थोडंसं. तेलाने अशी मऊ डाळ शिजते ना. तर आता इथं कुकरमध्ये मी डाळ शिजायला घातलेली आहे हरभऱ्याची पुरणासाठी. डाळ शिजली, आता इथं काढून घेते. आता कुकरमध्ये डाळ शिजली. इथं काढून ठेवली. आता आता पुरण आहे ना गूळ टाकून विलायची पावडर सगळं टाकून घेतलं आहे, सुंठ ते बडीशेपचं पण टाकून घेतलं आहे आणि गूळ आता टाकून परतायचं चालू आहे, बारीक करायचे आता. तर आता आमटीसाठी इथे आहे ना मी पातेलं ठेवलं आहे आणि ही बनवायची आपल्याला कटाची आमटी. तर येळवणी पण काढून ठेवलेलं आहे इकडं, हे पण एवढं निघालं आहे ते पण काढून ठेवलं आहे. इकडं मसाला वाटला आहे, कांदा, खोबरं, धने, हिरवी मिरची थोडीशी, कोथिंबीर आणि आलं पण टाकलेलं आहे. इकडं भाज्यासाठी कांदा ठेवला आहे कापून, फोडणीला इकडं कढीपत्ता घेतला आहे. तर आता मी आहे ना फोडणी टाकून घेते. तर इथे आहे ना तेल चांगलं गरम झालं आहे. फोडणीमध्ये आहे मी लसूण खोबरं टाकून घेते. लसूण खोबरं आहे ना बारीक करून घेतलं आहे, ते टाकते.
तर आता इथं मस्तपैकी परतलेलं आहे खोबरं, लसूण, कोथिंबीर टाकली थोडीशी. आणि आता आपण टाकू याच्यामध्ये कढीपत्ता, कारण कढीपत्ता का मी नंतर टाकला, एकदम करपतो ना तेलामध्ये टाकला ना, त्याच्यामुळं कधी कढीपत्ता टाकताना थोडासा नंतर टाकायचा, म्हणजे त्याचा पण चांगला असा खमंग वास आपल्या आमटीला किंवा बाकीच्या भाज्यांना राहतो. आता मी याच्यामध्ये ना हळद टाकून घेते. तर इथं हळद टाकली. आता टाकते आपला रोजचा जेवणातला मसाला, कारण हिरवी मिरची पण वाटलेली आहे ना, म्हणून मसाला मी थोडाच टाकलाय. मसाला टाकून झालाय. आता याच्यामध्ये आहे ना मी वाटलेला मसाला टाकते. आता हे खोबरं ते सगळं चांगलं परतले, फोडणी मस्त खमंग झाली, वास पण सुंदर येतोय. तर आता हे वाटण मी हाताने टाकून घेते. तर इथं मी मसाला चांगला फ्राय केलाय आणि हा वाटण पण टाकून घेतलेलं आहे. वाटण चांगलं परतून द्यायचं तेलामध्ये. तर आता याच्यात आपण येळवणी टाकून घेऊया. मस्त परतलाय मसाला. हा असं बुरखा कसा दिसतो काय. आता इथे आहे ना कटाची आमटी पण चांगली झाली. हे पहा, मस्त अशी तरी आलेली आहे आणि कड पण आलाय. त्याच्यानंतर इकडं पोळीसाठी पीठ मळून ठेवलंय. इथं पुरण बारीक केलंय आणि भज्यासाठी इथं मळून ठेवले थोडंसं बेसन, कांदा, ते सगळं. कांदा भजी पण येतं. आता फक्त पोळ्या करायच्या आणि थोडंसं कुरडई, पापड आणि भजे आणि भात पार गरम गरम घालता येईल, आताच नाही घालायचा भात. आणि मग बाकीचं आवरून घेतो लक्ष्मीपूजनच्या टायमापर्यंत. तर आता इथं आहे ना पोळ्या लाटायचं काम चालू आहे माझं. मस्त असं पोळ्या पण फुगतात, हे पहा छान आल्या आता. तर आता मी ना ह्याला तेल लावून घेते, परत इकडनं पण तेल लावते. असं इकडं लाटायचं चालू आहे. तर अशा पोळ्या बनवत चालू आहे बनवायचं. पोळ्या लाटून झाल्यात सगळ्या. आणि हे आहे ना छोटे छोटे नैवेद्य केलेत मी लक्ष्मीपूजनला गाडीला. तर असे आहे ना 4 नैवेद्य केले, तर घरात 2, तुळशीला 1 आणि 1 गाडीसाठी. पोळ्या पण झाल्या तर, पण आता कुरडई पापड तळायचे तर आणि भजे पण तळायचे. तर तेल गरम करायला ठेवलं इथं.
भज्याचं बऱ्याच वेळ झालं मळून ठेवलं आहे आणि आता हे तळून घेते. आमटी पण झाली इकडं. आता थोडंसं गुळणी करणार आहे. हे तळून घेते, नंतर मग लक्ष्मीपूजनची तयारी करायची पूजेसाठी. तर आता इथं कुरडई तळायचं काम चालू झाले. मस्त कुरड्या फुगतात ह्या ना, भाऊजीने दिलेल्या आहेत, आमच्या जना वहिनीने दिल्या आता. बघा भारी आल्या त्या एकदम मस्त कुरडई फुलली. आता काढून घेते. हे पहा, एवढ्या मोठ्या कुरड्या आहेत ना. आता एक दोनच राहिल्या तळायच्या, कारण कुरड्या नाही आमच्या घरात जास्त खात, पापड लागतात जास्त खायला, कुरडई कमीच खातात. पण आता हे नैवेद्यासाठी मी तळल्या आता.
सहकुटुंब सहपरिवार हॅपी दिवाळी.
आता हा पण पापड छान फुललाय बरं का, पण आता कढईतच बसा ना. हे पहा मस्त असा पापड झालेला आहे.
या इकडं पण या फराळ करायला. कोणतं स्वीट?
हे पहा इथं भजी पण तयार होते, तर थोडेच राहिले तर आणि दोनच गाणे करणार आहे. इकडे कुरडे पापड तळून ठेवले, मस्त भजी आणि कुरडे. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. तर आज आहे दिवाळी. दिवाळीच्या खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडनं आणि आमच्या परिवाराकडनं. तर आता इथं सकाळी स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर परत पुरणपोळीचा पण स्वयंपाक केला दुपारी. तर मला 6 वाजले पुरणपोळीचा स्वयंपाक करूसपर्यंत. आणि आता मी अशी तयार झालेली आहे साडी वगैरे नेसून आणि म्हटलं चला आता दिवापंती करून घेऊया, कारण लक्ष्मीपूजनची पण मांडणी करायची आहे. तर इथं छान अशा रांगोळी पण काढल्या, तर रांगोळीवरच आता हे दिवे ठेवून घेणार आहे. तर दिवे म्हणजे आयते मेणबत्तीचेच आणलेले आहे, तेल वगैरे वतायची काहीच गरज नाही आणि तेलकट पण होत नाही. खूप असे छान आणि बराच वेळ ते दिवे असे तेवतात, म्हणजे बराच वेळ ते चालू राहतात दिवे. तर असे छानपैकी दिव्याचं पण आणलेलं आहे तर रेडीमेडचंच, कारण ते पण तेल वतायचं खाली रांगोळीवर तेल सांडायचं, त्याच्यामुळं म्हटलं चला ह्या वर्षी आपण असे घेऊन पाहूया. तर छान एकदम बराच वेळ हे दिवे असे विजत नाहीत, ते मेणबत्तीचे दिवे असतात ना, त्याच्यामुळं मग चांगलेच हे होतात, चालू राहतात बराच वेळ. तर आता इथं गॅलरीमध्ये तुळस पण आहे, तुळशीलासुद्धा मी हळदी कुंकू लावून घेतलं, दिवा लावून घेते, अगरबत्ती पण लावते. आता लक्ष्मीपूजन झालं ना, मग तुळशीला पण अगरबत्ती हळदी कुंकू लावून घ्यायचं.
तर आता इथं तुळशीमध्ये पण ठेवलं आहे आणि वरती आकाशकंदील लावलेला आहे. तर आता हवेने राहते का नाही काय माहिती. तर इथं आहे ना लक्ष्मीपूजनची मी मांडणी करून घेते. तर फुलांनी असं छानपैकी सजवते. त्याच्यानंतर मग लक्ष्मी पण आणलेली आहे आणि कळस पण ठेवला आहे. त्याच्यामध्ये नागिनीची पानं, परत एक नाणं ठेवलेलं आहे, हळदी कुंकू टाकून थोडेसे तांदूळ टाकायचे आणि वर कळस ठेवून घ्यायचं. तर लक्ष्मी पण आणली, ती पण साईडला ठेवलेली आहे. तर पूजा मांडून घेते, मांडल्याच्या नंतर परत तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर बाहेरची पण रांगोळ्या अशा मस्त काढलेल्या आहेत आता, तर त्या पण तुम्हाला दाखवते. दिवे वगैरे छान लावले, तेवढं सुंदर वाटत होतं ना संध्याकाळच्या टायमाला. तर 7 वाजलेले होते आता. तर मस्त असं शेजारचे पण ताईंनी त्यांनी पण रांगोळ्या वगैरे काढल्यात, वैष्णवीने आणि त्यांनी दोघींनी मिळून काढल्या. त्यांना पण खूप आवड आहे रांगोळ्याची. तर त्या दोघी 5 वाजल्यापासून रांगोळ्या काढत होत्या आणि मी माझा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. म्हणलं संध्याकाळी स्वयंपाक करून आपलं निवांत व्हायचं पूजा वगैरे करायला. तर इथं आता मी आहे ना सगळं मांडून झालेलं आहे. दिवाळीचा फराळ, परत नैवेद्य, फळं म्हणजे जे घरात होते तेच मांडलेत. मी गावावरून आणले होते सीताफळ, पेरू, तेच मांडले. तर आणि एक असो किंवा दोन असो काय हरकत नाही, जे तुमच्या घरामध्ये असेल तेच ठेवायचं. तर इथं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, तांदूळ पण टाकून घेतले आणि कळसमध्ये पण तांदूळ टाकले होते, नाणं टाकलं होतं, हळदी कुंकू वाहून नागिनीच्या पानावर नारळाचा कळस ठेवलेला आहे तांब्यावर. तर आता इथं मी फुलं वगैरे सगळं वाहून घेते आणि त्याच्यानंतर मग अजून काय मिस्टर आलेले नाही, तर मिस्टर आले ना मग आम्ही दोघं पण परत एकदा पूजा करूया. कारण आमच्याकडे ना एक नवीन मेंबर आलेला आहे, तर तो कोण मेंबर आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवन. कारण आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल ना, त्याच्यामुळं मग पूजा वगैरे अजून चालू आहे आमची. आता आम्ही दोघं मिळून पूजा करतो. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कसे वाटले व्हिडिओ ते पण सांगत जा, व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तर इथं आता पूजा चाललेली आहे आमच्या दोघांची, दोघं मिळून पण करतो ना आम्ही पूजा, त्याच्यामुळं मग ते आले नव्हते तर मग परत एकदा मी पूजा करायला बसले. आणि आता खाली पण जायचे, ताट पण भरून ठेवलेले आहे नैवेद्याचं आणि फटाकडे वगैरे पुढं आता उडवणार आहोत. आणि कोण मेंबर आहे ते सुद्धा तुम्हाला समजन. तर चला मग ते थोडंसं सरप्राईज ठेवलेलं आहे, तर बघू कोण आहे तर तुम्हाला कळणच लवकरच. तर आता इथं आम्ही दोघं मिळून पूजा करून घेतो आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा, म्हणजे कसा वाटला ते पण सांगत जा. जा मिस्टरांचं मी आता दर्शन घेते छानपैकी. चला मग आता व्हिडिओ ना जास्त मोठा होईल, त्याच्यामुळे मी आता इकडेच बंद करते आणि नंतर मग भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.